यानंतरची बातमी नांदेडमधून. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात एका ओढ्याला अचानक पूर आला आणि त्यामुळे एक दुर्दैवी घटना घडली. या पुराच्या पाण्यात एक महिला आणि दोन लहान मुली वाहून गेल्यात. ही घटना आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हदगाव तालुक्यातील वरवट गावात घडली. लहान मुलीचा मृतदेह सापडलेला आहे, तर इतर दोघांचा शोध सुरू आहे. अरुणा शक्करगे या त्यांची मुलगी दुर्गा आणि पुतणी समीक्षा यांच्याबरोबर शेतात गेल्या होत्या. यावेळी जोरदार पाऊस सुरू झाला. पाऊस लवकर थांबणार नाही असं वाटल्यानं तिघी शेतातून घराकडे निघाल्या होत्या, मात्र रस्त्यातच ओढ्याला पूर आला होता. त्याच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं तिघीही त्यात वाहून गेल्या. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश लाटकर यांच्याकडून. योगेश, काय नेमकं घडलं?
हेमाली, आज दुपारी हदगाव तालुक्यातील मनाठा आणि त्या परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू झाला. त्यावेळी या शक्करगे आडनावाच्या ह्या दोन लहान मुली आणि एका मुलीची आई आणि एकीची काकू असं हे नाते आहे आणि त्या शेतामध्ये काम करत होत्या. तेव्हा पाऊस हा थांबणार नाही हे त्यांच्या लक्षात आल्यावरती त्या घरी जाण्यासाठी निघाल्या, परंतु गावाशेजारून वाहणाऱ्या ओढ्याला पूर आलेला होता जो त्यांच्या लक्षात आला नाही आणि त्या पाण्यात त्या वाहून गेल्या. जेव्हा गावात ही घटना कळली त्यावेळेस प्रशासनाला कळवण्यात आलं आणि प्रशासनाने रेस्क्यू टीम तिथे पाठवली. त्यात आतापर्यंत जी एक मुलगी आहे 9 वर्षांची, तिचा मृतदेह हाती लागलेला आहे. अजून 2 मुलींबाबत मात्र एक मुलगी आणि तिची काकू यांच्याबद्दल अद्यापपर्यंत कसलीही माहिती मिळालेली नाही. पाऊस थांबलेला आहे, शोधकार्य सुरू आहे, परंतु आता व्हिजिबिलिटी कमी होत असल्यामुळे हे शोधकार्य थांबवावं लागणार आहे आणि परत उद्या सकाळी हे शोधकार्य सुरू होईल. हेमाली,
धन्यवाद योगेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.